आणि वेदांतला हेच सांगेल की बाबा, तुझं आता पोस्टिंग होईल, then there will be probation period आणि त्याच्यानंतर मग he will present as a officer. Kaurwar साहेब म्हणाले, तो सर वगैरे होईल, तो सर वगैरे त्याला शुभेच्छा देऊ, पण शेवटी तो सर होण्यापेक्षा सरस व्हावा अशी मी त्याच्याकडून अपेक्षा करतो. आणि पोराला आपण सर म्हणू नये, ते फक्त ते अं, मानायचं यश असतं. मुलाला मुलगाच ठेवा. तो माधवचा मुलगा असला काय, आपल्यालाही आपल्या मुलासारखाच असेल, तर त्याने सरस व्हावा. नाहीतर खूप लोक शिकतात. साक्षरा विप्रतिश्चेद राक्षसा, सरसम विप्रतिश्चेद सरसम. भारताचे राष्ट्रपती राधाकृष्णन बंगलोरला एका पदवीदान समारंभात आले होते खल्लाळ साहेब, आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला साक्षर लोक करायचे नाही. नुसतेच साक्षर केले आणि त्याला नीतिमूल्याची जोड नाही आली तर साक्षराच्या उलट राक्षस होते. त्याला नीतिमूल्याची जोड द्या, सरस होईल तो आणि सरसच्या उलट सरसच होईल.